नमस्कार. हे विश्लेषण आहे, राजकीय विश्लेषण आहे. इतर विश्लेषकाचं ऐकून विश्लेषण करण्यात येत आहे. इतर विश्लेषक बराच काही अभ्यास करतात, या नेत्याचा करतात, त्याच्या स्वभावाचा करतात, त्याच्या मागचा करतात, पार्टी प्रमुखाचा करतात, ह्या पक्षातून त्या पक्षात. आता महाराष्ट्रामध्ये महायुती आहे, महाआघाडी आहे, सत्तेमध्ये भाजप आहे, राष्ट्रवादी आहे अजित पवारची, नंतर त्याच्यामध्ये काही नेते आहेत. ते विश्लेषण बरंच मी ऐकलं, छगन भुजबळचं ऐकलं, मुंडे ऐकलं आणि काय बऱ्याच नेत्याचं की आजकाल हे भाजपात जाऊ इच्छितात, हे वाटेवर आहेत, त्या वाटेवर आहेत. मला हे समजत नाही, विश्लेषकाला सांगायचं आहे, नेत्याला नाही. नेते हे चुकलेत, चुकत आहेत, लोकशाही समजत नाही, स्वतः अडाणी अल्पशिक्षित आहेत. पण विश्लेषकांना तुम्ही का त्यांच्या अंडर प्रेशर जाता? तुम्ही हे विश्लेषण करताना ते लोकशाहीला पण मान्य नाही, कारण तुम्ही या देशामध्ये एक समाज ठेवला पाहिजे, एक समाजाचं विश्लेषण करा. सैनिक समाज पार्टी हीच विचारधारा घेऊन आलेली आहे. सैनिक हा समाज आहे, शेतकरी हा समाज आहे. नाव असं द्या की जेणेकरून ह्या समाजाला एकत्र करणारी सैनिक समाज पार्टी ह्या देशामध्ये राज्य आणणार आहे, देशाचं नेतृत्व करणार आहे आणि ह्या समाजामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये तरी निश्चित छत्रपतीचं राज्य आणणार आहे. म्हणून विश्लेषकांना विनंती आहे, विश्लेषकांना आव्हान आहे की सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचं विश्लेषण करा, कोणत्याही नेत्याचं करू नका. ते नेते नैतिकतेचे नाहीत, ते कधी कोणाच्या विश्वासाचे नाहीत, त्यांना विचारधारा नाही, त्यांचं शिक्षणच नसेल तर विचारधारेचा प्रश्नच कुठं येतो. शिक्षण असेल तर काहीतरी पुस्तकं वाचले असतील, काही पुस्तकं वाचलेली नसतात, फक्त एक लिखणाराचं लिहिणाराचं लिहून घेतात, भाषण वाचून दाखवतात. आणि यांच्या हातात देश आहे, यांच्या हातात समाज आहे. किती दुर्गती आहे, किती आपण हे कोणी तुम्ही करा का नका करू, पण नागरिकांनी केलं पाहिजे, मतदारांनी केलं पाहिजे. तुम्ही मतदारांना सुशिक्षित आहात, क्वालिफाईड आहात, इंटेलिजंट आहात, मग तुम्ही अशा अडाणी लोकांच्या अंडर प्रेशर कसे काय जाता? अजिबात जाऊ नका. संघटित व्हा, शिका, संघर्ष करा. हे आंबेडकरांचं ब्रीदवाक्य होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता हा सैनिक समाज पार्टीचा समाज शिकलेला आहेच, संघटित करायचा आहे, संघटित होत चालला आहे. संघटित होऊन हा संघर्ष करायची पण गरज नाही, कारण ह्या लोकांमध्ये कोणताही दम नसतो, कारण आपण शांततेत म्हणून त्यांचा आवाज येतो.
आपण जर खरंच संघर्ष करायला निघालो तर महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन करायला काहीच लागत नाही. सैनिक समाज पार्टीची ही विचारधारा रोज आमचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे खूप लोक जोडले आहेत, खूप लोक याच्याबरोबर जोडत चालले आहेत, कारण सुशिक्षित समाज शिकलेला आहे, इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, प्राध्यापक आहे आणि मग PhD आहे, वरच्या परीक्षा पास आहे. आणि ह्या अडाणी लोकांना कसं काय तुम्ही सत्तेमध्ये जाऊ देता? हेच आपण आपल्या मनाला विचारा ना. अहो, ह्या अडाणी लोकांना सत्तेमध्ये जाऊन देण्याचा जो मार्ग आहे तो अनैतिक मार्ग आहे. ते काय फार विचारवंत आहेत, नैतिकता आहे असं काही नाही. काळा पैसा कमवतात, कोट्यवधी खर्च करतात, मग ईडी वगैरे त्यांच्यापासून बचाव का होतो? कारण यांच्या ज्या कूटनीती आहेत त्या समाजाला घातक आहेत. समाजानेच ते दूर करावं लागेल. कोणताही पक्ष करणार नाही. भाजप नाही, काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही, शिवसेना नाही, कोणता गट नाही. नो नो बडी, फक्त सैनिक समाज पार्टी. ते म्हणूनच तुम्हाला आवाहन करण्यात येत आहे की एकदम सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीमध्ये जंप घ्या, उडी घ्या आणि आपलं स्वातंत्र्य आपण टिकून ठेवण्यासाठी पुढे या. कारण आपण शिकलेलो आहोत, आता संघटित व्हायचं आहे आणि संघर्ष करायचा आहे. त्यामुळे सुशिक्षित समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.